नमस्कार रसिको, आपल्या साहित्य विश्व या चॅनलच्या शीर्षकाप्रमाणे आज आपल्यासाठी माझी एक कथा, जिला लिहून आता खूप वर्ष झालेली आहेत, त्यामुळं आजच्या आधुनिक जीवनाचं प्रतिबिंब तुम्हाला या कथामधून दिसणार नाही, पण नव्या पिढीला जुन्या पिढीतल्या या आपल्या पारिवारिक जीवनाची कल्पना यावी यासाठी हे कथा सादरीकरण आहे. कथेचं शीर्षक आहे बायको एवढे जग. बस सुरू झाली तसा गिरीश खिडकीजवळ बसलेला दूर झाला. स्मिताचा गोरा लांबसडक हात कितीतरी वेळ त्याच्या दिशेने हलताना त्याला दिसत होता. बस नजरेआड झाल्यावर गिरीश प्लॅटफॉर्मवरून स्टँडच्या बाहेर आला. आज बरेच दिवसानंतर घरात एकटा असण्याची त्याची ही वेळ होती. हा एकटेपणा त्याला नवीनच वाटत होता. स्मिताशी लग्न झाल्यापासून एकटेपणा त्याच्यापासून जणू दूर दूर पळून गेला होता. नव्या नवलेच्या दिवसांनी या दोघांच्या आयुष्यात बहार आलेली होती. राजा राणीच्या राज्यात सुखाची बरसात. एकमेकाच्या मिठीत सुरू झालेली रात्र सरून सकाळ केव्हा उगवायची कळत देखील नसायचे. स्मिताचा सुखाने ओसंडलेला चेहरा त्याच्या नजरेसमोर तरळून गेला. त्याला वाटले स्मिता आपल्या आयुष्यात आली आणि सारे जग त्या क्षणापासून बदलून गेलं. तिच्या सुखद सहवासात ही वर्षे केव्हा मागे पळाली कळला सुद्धा नाही. डोळ्यासमोर धरलेल्या वर्तमानपत्रातल्या वृक्ष मजकुरात काही केल्या त्याचे मन रमेना. त्यानं पेपर ठेवून दिला. पंखाच्या लहरीवर कितीतरी वेळ तो पाहत राहिला. हॉलमधून किचन रूममध्ये आला. त्याने पाहिले किचनमधला प्रत्येक रॅक स्टीलच्या भांड्यांनी भरलेला होता. गच्च भरलेले किचन रूम स्मिताच्या संसाराची साक्ष देत होते. घरातल्या सगळ्या वस्तू आज्ञाधारक मुलासारख्या शिस्तशीरपणे एका जागी चुपचाप बसलेल्या दिसत होत्या. प्रत्येक वस्तूवरची स्वच्छता स्मिताच्या सफाईदार हाताची आठवण करून देत होती. कोपऱ्यातल्या देवघराकडे त्याची नजर गेली. सकाळी त्याने रोजच्याप्रमाणेच पूजा केलेली. देवावर वाहिलेली पारिजातकाची फुले अजूनही तजेलदार वाटत होती. वरच्या फळीवर कधीतरी नेसण्यासाठी म्हणून ठेवलेला पितांबरही त्याला दिसला आणि नको ती आठवण पुन्हा त्याच्या मनाला झालीच. गेल्या वर्षीचीच गोष्ट. लग्नाचा वाढदिवस दोघांनी साजरा करायचा हे ठरलेलं होतं. वाढदिवसाच्या दिवशी घरच्या स्वयंपाकाला सुट्टी, बाहेर जाऊनच पिक्चर पाहायचं, शॉपिंग करायचं आणि रात्री छानपैकी हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर घरी यायचं. कार्यक्रमाची ही सांगता कशी करायची हे सुद्धा स्मिताच्या कानामध्ये गिरीशने सांगितल्यावर स्मिताने अगदी लाजूनच त्याला मंजुरी दिली होती. लग्नाच्या वाढदिवसाची सकाळ उगवली आणि दरवाजावरची बेल वाजली. स्मिताने दरवाजा उघडला. समोर गिरीशची आई उभी होती. हातात एक वळकटी, रात्रभरच्या प्रवासाने थकलेला चेहरा. अशा आईला दरवाजात पाहून गिरीशचा मात्र चेहरा समाधानाने उजळून निघाला. स्मिताने नाईलाजानेच दरवाजा उघडला आहे हे जाणवताच मात्र त्याचा चेहरा उतरला. आपण अचानक आल्याचे स्मिताला आवडलेले दिसत नाही हे गिरीशच्या आईने ओळखलं होतं. आईचा आवाज ऐकताच पलंगावर लोळत पडलेला गिरीश लहान मुलासारखा धावतच हॉलमध्ये आला. सकाळी सकाळी झालेले आपल्या आईचे दर्शन त्याला खूप आनंद देत होते. आईला खुर्चीवर बसून तो स्वतः मात्र जमिनीवर तिच्या पायाशी बसला. आईच्या पायाचा स्पर्श त्याला मंदिराच्या पायऱ्यासारखा वाटत होता. थकवा आलेला प्रवासी जसा विसाव्यासाठी बसतो तसेच आईच्या पायाशी बसून त्याला वाटत होतं. छान केलेस आई, आनंदाच्या स्वरात त्याने आईला म्हटले. आईचा हात धरून तो किचनमध्ये आला. त्याला वाटले स्मिताने चहा तयार केला असणार. तिच्या हातच्या चहाने आई खुशच झाली होती. पण किचनमध्ये मात्र स्मिता दिसली नाही आणि चहा देखील तयार झालेला नव्हता. तो बेडरूममध्ये आला. स्मिताने डोक्यापर्यंत चादर ओढून घेतली आहे हे त्याला दिसले. तो म्हणाला, स्मिता उठ, बघ आई आपल्या वाढदिवसालाच आली आहे. किती छान झालं ना. आता आपले बाहेरचे सगळे कार्यक्रम कॅन्सल. आता आईच्याच हातच्या बेस्ट पुरणपोळ्या खाणार. गिरीशच्या शब्दाचा काही एक परिणाम झाला नाही. तो क्षणभर तसाच उभा राहिला. स्मिताच्या वागण्याचा अर्थच त्याला कळत नव्हता. बेडरूममध्ये आलेली त्याची आईच त्याला म्हणाली, अरे जाऊ दे, करू दे तिला आराम, आता मी आले ना. आईने दिलेला चहा घेताना त्याला गावाकडच्या बातम्या कळल्या. मोठ्या झालेल्या गिरीशला शहरात सोडताना आईच्या मनाची झालेली घालमेल त्याला अजून आठवत होती. समोर बसलेल्या आईकडे त्यानं पाहिलं. वर्षानुवर्ष दारिद्र्याशी झगडल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर एक रुक्षपणा आलेला होता. परिस्थितीशी हात मिळवणी केल्यामुळे तिच्या दोन्ही हातांना चांगलेच घट्टे पडलेले दिसत होते. आईच्या डोळ्यात आता एकच आशा होती की गिरीशच्या घरातच उरलेले दिवस काढायचे. आईच्या डोळ्यातले भाव त्याला समजले. तो म्हणाला, आई आता तू आम्हाला सोडून कुठे जायचं नाहीस.
पण त्याचा आनंद स्मिताने क्षणभराचाच ठरवला. ती स्पष्टपणे काहीच बोलली नाही, पण तिचा नूर बिघडला हे मात्र जाणवत होतं. आई आपल्याकडेच राहणार आहे असे त्याने सांगितलेल्या दिवसापासून स्मिताचे गोड शब्द कानावर येणे बंद झाले. उठल्याबरोबर रोज सकाळी तिच्या चेहऱ्यावर आता आठ्या उमटलेल्या दिसत होत्या. ती गिरीशच्या आईला स्मिता किचनमध्ये येऊ देत नसायची. त्याने केलेल्या कामाला नावं ठेवायची. खेडेगावातील बाई म्हणून त्यांना टोमणे मारायची आणि मग कंटाळून आई बाहेर असल्याचे गिरीशला पाहायला लागायचं. एके दिवशी त्याने स्मिताला म्हटले, का गं, आई आल्यापासून तुझं मूड बिघडला आहे? मुलाच्या घरी आईने येऊ नये की काय? परक्यापुढे हात पसरावेत या वयात ही तुझी अपेक्षा आहे का? इतक्यावरही एका शब्दाने स्मिता बोलली नाही. घरात तिघेच जण, पण प्रत्येकाचे जग वेगळे होऊन बसले आहे असेच गिरीशला वाटत होते. काही झाले तरी आईला परत जाऊ द्यायचे नाही हे त्याने ठरवून टाकले. स्मिता बदलत नव्हती. आईला रोजच तिच्या तिखट शब्दांचा मारा सहन करावा लागत होता. गिरीशच्या समोर मात्र ती जास्त बोलत नसायची. एक दिवस आई म्हणाली, गिरीश, उद्या रविवार, तुमच्या दोघांच्या हाताने सत्यनारायण पूजा करायची इच्छा आहे. त्यासाठी आपला हा पितांबर आणला आहे. आता देवाच्या कृपेनेच माझ्या मांडीवर नातू लवकर खेळू दे. मोठ्या मिनतवाराने त्याने स्मिताला सत्यनारायण पूजेसाठी तयार केले. तो नेहमीप्रमाणे ऑफिसला गेला. संध्याकाळी परतल्यावर मात्र आपल्या घराला कुलूप पाहताच त्याला आश्चर्याचा धक्का बसला. स्मिता कदाचित बाहेर गेली असेल, पण आई कुठे गेली? विचारातच तो ओट्यावर उभा राहिला. शेजारच्या काकू बाहेर येऊन त्याला म्हणाल्याच, गिरीश, तुम्ही एवढे बायकोच्या ऐकण्यातले असाल असे कधी वाटले नव्हते. अहो, स्मिताने तुमच्या आईला चक्क गावी जाऊन राहा असे आज बजावले. तर ती म्हणाली, स्मिता तुमच्या आईला म्हणाली, आईपेक्षा आता जास्त गरज बायकोची असते म्हणे. हे ऐकल्यावर तुमची आई सामान घेऊन निघून गेल्या की हो. काय बोलावे गिरीशला सुचले नाही. आईचा असा अपमान आपल्या घरात व्हायला नको होता. स्मिताने फार मोठी चूक केली एवढेच त्याला कळत होते. बाहेर गेलेली स्मिता परत आली ते अगदी आनंदाच्या भरात. गिरीश बाबा होणार ही बातमी तिने सांगताच तो तिच्यावर रागावण्याचेही विसरून गेला. पुन्हा त्याचे जग स्मिताभोवतीच फिरत राहिले. दोघांच्या जगात तिसऱ्याची आठवण होत नव्हती. आज स्मिता बाहेर गावी गेल्यावर मात्र त्याला मागच्या या साऱ्या गोष्टी आठवल्या. मनाच्या तळाशी दडून राहिलेली अपराधाची जाणीव पुन्हा उसळली. आपण आपल्या आईला विसरलो हा केवळ कृतघ्नपणा आहे, त्याने स्वतःलाच दोषी ठरवलं. यापुढे मात्र स्मिताच्या विरोधाला अजिबात घाबरायचं नाही. येणाऱ्या नातवावर केवळ आजीचा हक्क आहे हे तो स्मिताला पटवून देणार होता. आईची माया तो स्मिताला या दिवसातच दाखवून देणार होता.
गिरीशला वाटले, आपलीच खरी चूक आहे. आपले जग फक्त बायको एवढेच ठेवले हे चूक झालं. त्यात इतरांनाही जागा असते हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे होतं. आता मात्र हे सगळे बदलून टाकायचं. गिरीशचे जग आता खूप मोठे होणार होते, त्याच्या आईच्या मोठ्या मनाएवढे अपार आणि विशाल. नमस्कार. ही कथा कशी वाटली आपले अभिप्राय जरूर कळवा, प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनाही सांगा. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये.